नमस्कार, रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण प्रोटीनवर बोलणार आहोत. आपण अ, रोज सकाळी वर्कआउट घेतो, व्यायाम करतो. व्यायामाचा रोल फक्त वीस टक्के असते आणि ऐंशी टक्के जे काम करत असते ते न्यूट्रिशन, ते आपला आहार. तर आपण आहारामध्ये काय घेतो? आपला आहार सकस आहार असला पाहिजे. मग सकस आहार होण्यासाठी आपल्या आहारामध्ये प्रोटीनची अ, आवश्यकता असते. मग आपल्या शरीरातील प्रोटीन्स म्हणजे काय? प्रथिने. तर आपल्याला किती आवश्यक असतात? तर आपल्या प्रोटीनची रिक्वायरमेंट आपल्याला वेटच्या नुसार प पर के जी वन ग्रॅम असते. जर आपलं वजन ऐंशी किलो असेल तर डेली रिक्वायरमेंट आपल्याला ऐंशी ग्राम प्रोटीनची असते आपल्या शरीराला. प्रत्येकाच्या शरीर प्रत्येकाच्या शरीराचं वजन वेगळं आहे, तर प्रत्येकाची प्रोटीनची जी मात्रा आहे ती वेगळी वेगळी आहे. प्रोटीन आपल्या आहारामध्ये कमी झाले तर काय परिणाम होतात यावर आज आपण बोलूयात. आपल्या रोजच्या आहारामध्ये प्रोटीनचे प्रमाण हे योग्य आहे का नाही ते आपल्याला ठरवता आलं पाहिजे. मग प्रोटीनच्या कमतरतेची कारणं, लक्षणं काय आहेत? तर आहारात प्रोटीन्स नसल्यामुळं किंवा त्याचे प्रमाण कमी झाल्यामुळं शारीरिक आणि मानसिक आरो आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. मग प्रोटीनची कमतरता दाखवणारी लक्षणं काय असतात? तर मसल मास किंवा विकनेस, कमजोरी, शरीरातील मसल्स कमकुवत होणं होऊ लागतात, कारण ते त्यांचे चांगले पोषण होत नाही, तसे त्यांची दुरुस्ती आणि वाढ सुद्धा होत नाही. मग प्रो प्रोटीनच्या कमतरतेचे हे पहिलं लक्षण आहे की आपल्या मसल्स लॉस होतात. थकवा आणि एनर्जीची कमतरता, तर म्हणजे आपला जे मेटाबॉलिझम आहे तो योग्य दिशेने चा योग्य रीतीने चालण्यासाठी प्रोटीनची आवश्यकता असते. तसे जर नाही झालं तर सतत थकवा आणि एनर्जीचा अभाव दिसतोय. त्याच्यानंतर त्वचा, केस आणि नख यांच्या समस्या. आपली त्वचा, केस आणि नखांच्या रचना रखांच्या रचना आणि त्यांची ताकद या यामध्ये प्रोटीन महत्त्वाची भूमिका बजावत असते. मग प्रोटीनच्या कमतरतेमुळे केस पातळ होणं, नखे ठिसूळ होणं आणि त्वचेवर पुरळ येणं अशी लक्षणे दिसतात. जास्त भूक लागणे आणि सतत खाण्याची इच्छा होणे हे प्रोटीनच्या कमतरतेचं लक्षण आहे. मग शरीराला पुरेसं प्रोटीन मिळत नाही तेव्हा शरीराची शरीर त्याची भरपाई करण्याचा एक मार्ग म्हणून गोड पदार्थ खाण्याची निर्माण करतात. गोड सारखं गोड जर खात असतो ना आपण तर आपल्याला प्रोटीनची गरज आहे आपल्या आहारामध्ये. हिलिंगचा वेग मंग मंदावतो आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होते. रोगप्रतिकार कार्य आणि पेशींच्या दुरुस्तीसाठी, पेशीच्या प्रोटेक्शनसाठी प्रो प्रोटीन महत्त्वपूर्ण असते. मग प्रोटीनच्या कमतरतेमुळे आपल्याला शरीराला काही जर दुखापत झाली तर ती लवकर बरी होय होत नाही, तिला वेळ लागते. म्हणजेच आपली जी रोगप्रतिकारशक्ती आहे तर ती कमी झालेली असते. तर मग रोगापासून किंवा हवामान हवामान बदल बदलापासून होणाऱ्या संसर्गापासून आपल्याला जर दूर राहायचं असेल तर आपल्या आहारामध्ये प्रोटीन असणं खूप गरजेचं आहे. परत सूज येणं, तर प्रोटीन जास्त प्रमाणात प्रोटीनची जर जास्त प्रमाणात कमतरता असेल तर शरीरामध्ये द्रव पदार्थ धरून ठेवण्याची शक्ती कमी होते. मग त्यामुळं शरीरातील काही भागांना, विशेषतः पायावर आणि तळव्यांना सूज येऊ शकते. मग आपल्या पुऱ्या प्रोटीनचे धोके काय आहेत आपल्याकडं? आपल्या शरीराला गरज असलेल्या प्रोटीन्सच्या प्रमाणापेक्षा कमी प्रोटीन्स घेतल्यास आणि त्यामध्ये सुधारणा न केल्यास कालांतराने आरोग्यास खूप मोठे धोके निर्माण होऊ शकतात. त्यापैकी तर आपल्या मसल्सचे नुकसान होते. पुरेसे प्रोटीन न मिळामुळे मिळाल्यामुळे शरीराची शरीराच्या ऊर्जा ऊर्जेच्या ज्या गरजा भागवण्यासाठी शरीर स्नायूंच्या टिश्यूमधून जी ऊर्जा मिळवण्याचा प्रयत्न करते त्यामध्ये मसल लॉस होतो. विशेषतः वयस्कर व्यक्तींमध्ये ही समस्या जास्त आढळून येते. हाडं कमजोर होणं, हाडांच्या आरोग्यासाठी प्रोटीन आवश्यक आहे. मग त्याच्या त्याच्या कमतरतेमुळे, प्रोटीनच्या कमतरतेमुळे हाडं कमजोर होऊ शकतात. त्यामुळे फ्रॅक्चर किंवा ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढतो. अशक्तपणा, तर प्रोटीन हिमोग्लोबिन तयार करण्यास मदत करते. मग ऑक्सिजनचा दिवसभर पुरवठा करणाऱ्या लाल रक्तपेशींना प्रोटीनचा पुरवठा झाला नाही तर व्यक्तीला अशक्तपणा येतो, ज्यामुळे थकवा, चक्कर येणं आस आणि व्यक्ती निस्तेज दिसणं असे प्रकार दिसून येतात. मग रोगप्रतिकारशक्तीचा अभाव होतोय. मग प्रोटीन्स आपल्या शरीरात अँटीबॉडीज तयार करते, त्यामध्ये आपली रोगप्रतिकारशक्ती टिकून राहते. मग प्रोटीनचे प्रमाण कमी झाल्यास आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते, त्यामुळे आपले शरीर कोणत्याही संसर्गाला बळी पडते. मुलांच्या वाढीचा वेगसुद्धा कम कमी होतोय. प्रोटीनच्या कमतरतेमुळे मुलांच्या वाढीवर आणि त्यांच्या विकासावर लक्षणीय परिणाम होते. त्यांची वाढ खुंटते आणि त्यांच्या बौद्धिक क्षमतेवर विपरीत परिणाम व्हायला सुरुवात होते. मग प्रोटीनचं प्रमाण योग्य राखण्याचे काही उपाय आहेत, ते जर आपण केले तर आपण निरोगी राहण्यास खूप सारी मदत मिळते. प्रोटीन आहारातले योग्य प्रमाण राखण्यासाठी आणि संतुलित आहार आवश्यक असणे आवश्यक आहे. त्यासाठी ज्यात विविध प्रोटीनयुक्त पदार्थाचा समावेश असेल असं आपल्याला आहारामध्ये ॲड करावं लागेल. म्हणजे प्रोटीनयुक्त पदार्थ म्हणजे तर प्रोटीन एक जेवणात कमीत कमी एक प्रोटीनयुक्त पदार्थ असायला पाहिजे. उदाहरणार्थ अंडे, मासे, मांस, शेंगदाणे, कडधान्ये, बिया, सोया, दुग्धजन्य पदार्थ हे अतिशय आणि उत्तम प्रोटीनयुक्त पदार्थ आहेत. तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर मग तुम्ही अंडे, मासे अवॉइड करून तुम्ही शेंगदाणे, कडधान्ये, बिया, दूध आणि सोया हे ॲड करू शकता. उच्च गुणवत्तेचे प्रोटीन पदार्थ पण तुम्ही घेऊ शकतात, ज्या ज्यात शारीरिक कष्ट करणाऱ्या व्यक्तींना किंवा खेळाडूंना खूप जास्त आवश्यकता असते. जास्त हार्डवर्क करणाऱ्या व्यक्तींना जास्त प्रोटीनची गरज असते. प्रोटीनचा जर पुरवठा होत नसेल तर मग ही गरज पूर्ण होणार नाही आणि जर हार्डवर्क करत असताना तर मग मसल्स ब्रेक होणार. जास्त व स्पोर्ट पर्सन असाल आणि प्रोटीनचा डाएटमध्ये आहार ॲडच नाही तुमच्या, तर त्याचा आपल्या आरोग्यावर खूप सारा परिणाम होणार. प्रोटीनयुक्त स्नॅक्स पण तुम्ही घेऊ शकता. दिवसभर आपल्याला जी प्रोटीनची पा पातळी जर सुसंगत ठेवायची असेल तर मग तुम्ही हंक दही, कॉटेज चीज किंवा प्रोटीन सारख्या बारसारख्या प्रोटीनयुक्त स्नॅक्स दिवसभर तुम्ही खाऊ शकता. केवळ आवश्यक असल्यासच प्रोटीन सप्लिमेंट वापरायला पाहिजे. आहारामध्ये तुम्ही जर प्रोटीन तुम्ही असं घेऊ शकत नसाल तर तुम्ही सप्लिमेंटद्वारे सुद्धा प्रोटीन घेऊ शकतात, पण जर त्याची आवश्यकता असेल तरच. जर तुम्ही चांगलं रेग्युलर वर्कआउट करत असाल तर तुम्ही मसल्स गेनसाठी काम करत असता तेव्हा प्रोटीनची रिक्वायरमेंट असते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा.